बघा, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज 60 व चक्रवाढ व्याज 61.5 रुपये, तर दसादशे व्याजदर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र, प्रश्नामध्ये व्याजदर विचारला, सूत्र आहे व्याजातील फरक भागीला एका वर्षाचं सरळ व्याज इथं गुणीला 100. आता व्याजातील फरक 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज आहे 61.5 रुपये, 2 वर्षाचं सरळ व्याज 60 रुपये, म्हणजे व्याजातील फरक हा 1.5 रुपये आहे. ओके, पुन्हा एका वर्षाचं सरळ व्याज अर्थात 2 वर्षाचं सरळ व्याज 60, एका वर्षाचं किती? 30 रुपये एका वर्षाचं सरळ व्याज. ओके, सूत्रामध्ये ह्या बाबी मांडा, लक्ष द्या. व्याज दर, व्याजातील फरक हा 1.5 रुपया, 1.5 रुपये, एका वर्षाचं सरळ व्याज 30 रुपये गुणीला 100. आता इथं 1.5 अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदामध्ये 0 घ्या, मात्र किती? तर इथं एक घर सोडून दशांश चिन्ह, म्हणून छेदस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या किंवा एक शून्य वाढवा, गुणीला 100. ओके, आता या 2 शून्यासाठी हे 2 शून्य गायब, 15 छेदस्थानी 3 हा भाग 5 न जातो, म्हणजे व्याजदर किती हो? 5%. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, रास काढणे, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक काढणे, फरक दर्शवला असता मुदत दर काढणे, एकंदरीत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.